मी जेव्हा मालवणला गेलो होतो ना, तेव्हा परीने मला म्हणजे पूर्ण अर्ध मालवण फिरवलं होतं. सो ती पहिल्यांदा आली आहे मुंबईला. सो आपलंही कर्तव्य तेच तेवढंच आहे की आपण थोडं मुंबई दाखवू तिला. सो I hope ती मजा एन्जॉय करते ती आता हसले. <laughs> तर मी तुम्हाला ब्लॉगमध्ये सांगितलं ना की हिची मैत्रीण अजून आली नव्हती, आता आली चार वाजता बोलून. हा? घरात होती की कुठं होतीस?
अरे मी शूटला गेलेली.
अच्छा चल आता आपण आहे ना हिला एक दोन क्वेश्चन विचारूया. सो तुला कसं वाटलं म्हणजे कोकण आणि हा बीच मध्ये काय फरक आहे?
कोकण एक पीस आहे आणि इकडे चावचाव आहे.
<laughs> काय बोलतो परी, कसा एक्सपिरियन्स होता?
ठीक ठाक, तरी फास्टच नाही पळवलं.
मजा ना आली? सो नमस्कार, आपला हा ब्लॉग मी परत स्टार्ट करतोय, डेली ब्लॉग. आणि आपल्या सोबत आज एक मोठी व्यक्तिमत्व आहे <laughs> जी आपल्याला भेटायला वेंगुर्ल्यावरून म्हणजे कुडाळ साईडने आले. परी नाव आहे त्यांचं. काय बोलते, कसा होता मुंबईचा दिवस तुझा?
एकदम मस्त.
काय बोलतो अमित, किती वेळ थांबलास?
खूप टाइम लावलाय यांनी.
<laughs> आम्ही मार्तंड मिसळच्या इथे ना थांबलो खूप वेळ आणि त्यानंतर अमितला इथे अगोदर पाठवलं बुकिंग म्हणजे आमचा टेबल बुक करण्यासाठी. सो पाच दहा मिनिटं त्याला फक्त थांबवलं बस. तर परी तू पहिल्यांदा ट्राय करणार आहेस ना?
हा,
तर बघूया तुझी मज्जा खाताना. <laughs> ओके,
संपायला पाहिजे,
वाव वाव वाव, काय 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 संपेल ना?
संपायला पाहिजे.
का नाही संपणार, इझी आहे. हा अमित, अमित अमितला माहिती आहे, अमितला माहिती आहे, अमित एक्सपर्ट आहे.
एका पाव मध्ये डब.
<laughs>
तिखट नको.
आम्ही कॉलेजपासून येतो ना तेव्हा सौरव, रोशन आणि अमित, बाकी जरा आमचा ग्रुप नाही आहे पण खूप मजा येते.
मीडियमच आहे ना?
मीडियम मीडियमच आहे. तर जस्ट ट्राय करून बघूया.
हे काय आहे?
हम्म. गरम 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 गरम.
याच्यानंतर ताक प्यायलाच लागणार.
हे नाही सगळं झाल्याच्या नंतरला हे पियायचं.
पहिलं बिल
हा तुला साखर पाहिजे तर साखर पण मागवू शकतो आपण.
म्हणजे एवढी तिखट आहे.
मीडियम असते. सर ताट हे ताट कर, तिला माहिती ना कसं. थांब थांब थांब, पकड जरा एक मिनिट, मी दाखवतो कसं करते. सो पाव असे घ्यायचे, तोडून टाकायचे, परत ठेवायचे. हे ना त्याच्यामध्ये हे असं घ्यायचं आणि हे त्याच्यामध्ये असं टाकायचं. असं आपण प्रोफेशनल झालं. आपली गावठी टाईप पण आपण करू शकतो, चालतंय. ओके, थोडंसं चला तर या खायला. <laughs> तुला करून देऊ
नाही, मी करते.
कर, चल बघूया. हा हा अरे वा, तिला मासे खायची तुझी सवय ना, तर बघूया काय कसे खाते.
बस, संपणार नाही एवढी.
काय संपली तरी चालेल, काय हरकत नाही.
वास.
बस झालं ना, हा ते साईडला ठेवू शकतेस. सो खाऊया जरा जरा हळूहळू. खूप टायमानंतरला खातोय, म्हणजे एक सहा सात महिने ना, सहा सात महिन्यानंतरला आम्ही आलो इथे. हम्म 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 बरी बा
हो, कदाचित तिखट असेल बरं.
हा बा, हे कांदा आहे ना घ्यायचा
नाही नाही, एवढे नसणार, मीडियमच बनवलंय ना.
नाही, आपल्या मा मालवणीसारखं इथं तिखट नाही जास्त पण. हे बघ
हे आमचं तिखट नसतं, आमचं भारी असतं.
भारी असतं माहिती आहे, पण खोबरं जास्त असतं तिथं.
हा, आम्ही खोबरं टाकतो.
मस्त लिंबू लिंबू मस्त पिळायचा असा. हा हा दादरला आलात ना तर इथे येऊ येऊन जा एकदा तरी, मजा येईल तुम्हाला. हम्म. अमितला मजबूत भूक लागली वाटते. हा
लिंबू इज.
अरे काय फुकतेस, काय चायमध्ये डुबवलास? <laughs> मस्त आहे ना? ओके.
तिखट आहे.
सो परीची एक फ्रेंड येणार आहे, तिला पण भेटू आपण आणि तिला डायरेक्ट इथेच बोलवू, तर तेव्हा ब्लॉग मी कंटिन्यू करेन. चला आता खातो.
जाते नाही.
सो आम्ही मार्तंड मिसळमध्ये गेल्यानंतर आम्ही आलो आहे वैभवशाली दादरमध्ये.
ए, घोड्यावर बसूया.
आणि तुला घोड्यावर बसायचं आहे? वा वा वा. तर आपले मॅडमला घोड्यावर बसायचं आहे. <laughs> आम्हीच पण आता ना त्या दिवशी आलेलो आम्ही लोक, तेव्हा इथे पाणी मजबूत भरलं होतं, पण आता थोडं खाली झालेलं आहे. आपल्याला असं सर्व हे दिसतंय. आणि कोण परी आहे ना परी, ती इथे राहते कोलीवाड्यामध्ये. तर इथून ती म्हणते की आम्हाला वैभवशाली दादर दिसणार आहे, आणि ती बोलते मी इथून चालत घरी जायला आज असेल ना.
नाही.
Sunset sunset. हा मार्तंड मिसळ हिने काय संपवली नाही. तू संपवलीस? आवडलं तुला मिसळ?
हा.
हा काय, हा एवढीशी खाल्ली, एक दोन पाव पण नाही खाल्ले असतील. हा लगेच हा करते. तिला ना तिला बांगडा बोंबील अजून कुठली तू तू त्या तू तुझ्या इथे दिलेलीस.
ए, बांगडा, बोंबील, कोळंबी, सुरमई, पापलेट हा चालेल.
हम्म इतकं सगळं दिलं पाहिजे. खेकडी, हा ती येताना खेकडी घेऊन आली पण मला विसरली आहे. बघूया नेक्स्ट टाइम देते काय. हा काय बोलते बरी?
अरे पंकज बघ, आमचं मालवणचं बीच ना निवतीचं खूप भारी आहे.
हम्म
म्हणजे असं एक तुमका कचरो दिसायचो नाही.
हम्म हा
पण ह्या काय हा फालतू.
काय करून ठेवले बघ ना लोकांनी, नुसतं कचरो कचरो. आणि तुला आणि तुला तिथे जायचंय घोड्यावर बसायला.
अजिबात काय नाही आता. हा
वा, लाईफ मध्ये मी कधी घोड्यावर नाही बसलो इथे असो, तर तुला आता घोड्यावर बसवतो, मी पण बसूया, एक राऊंड मारूयाच.
चलो.
चलो तर आता परीला आपण परीसाठी एक घोडा आपण बुक केलाय. ती पूर्ण मुंबई फिरून येणार आहे घोड्यावर. मी पण स्वतः नाही बसलोय बट अरे बापरे,
थांबत नाही की काय?
थांबत नाही वाटते. बघा पडशील बिडशील.
अंकल थांबताय ना वो?
थांबताय नाहीतर डायरेक्ट मुंबई फिरवा. मी जेव्हा मालवणला गेलो होतो ना तेव्हा परीने मला म्हणजे पूर्ण अर्ध मालवण फिरवलं होतं. सो ती पहिल्यांदा आली आहे मुंबईला. सो आपलंही कर्तव्य तेच तेवढंच आहे की आपण थोडं मुंबई दाखवू तिला. सो I hope ती मजा एन्जॉय करते ती आता हसते. <laughs> हळूहळू घेऊन गेलेत. आणि फर्स्ट टाइम मी पण म्हणजे असं आलो या साईडला आणि घोड्यावरती कोणी बसले, हे लोक इथे एन्जॉय करतायत. लहान मुलांसाठी एन्जॉय करायला पण भरपूर काय हा. दर दिवशी म्हणजे आम्ही मी मी आणि आम्ही तिथे येतो ना तर आम्ही सनसेट बघायलाच येतो. आणि आमची ती जागा म्हणजे फिक्स आहे. तिथे वैभवशाळी जे दादर लिहिलंय ना त्याच्या झाडाखाली आम्ही लाईक बसतो, थोडं चिल आउट होऊन आपलं सनसेट पाहत असतो. ते वेगळेच दिवस आहेत. आणि मित्रांसोबत इथे येणं तर आहा. का अमित, किती सनसेट आमचे झालेत माहितीये एकत्र? मी, गुड्डू, अमित, सहा सात सनसेट आम्ही एकत्र पाहिले. पावणा लेक साईडला आणि खूप लांब लांब त्या साईडला. ही आली
मला इकडे फोटो थांबव.
का? जा पुढे.
फोटो काढतोय ना
अच्छा फोटो. हा
माझे.
खूप घाबरली हा.
जाऊ
तीस रुपयामध्ये तुम्हाला फोटो काढून सुद्धा इथे मिळतात. म्हणजे हे आहेत ना, तीस रुपयामध्ये फोटो काढ. काय बोलतो परी, कसा एक्सपिरियन्स होता?
ठीक ठाक. तरी फास्टच नाही पळवलं.
मजा ना आली? मग असं असतं.
त्यांनी असं त्याला बोलली मध्ये फास्ट चालव, पण तो हिंदी बोलत होता, मला पण कळत नव्हतं, त्याला पण कळत नव्हतं माझं काय.
हा ते कसं थोडंसं होतं, बट मजा येईल. आता आपण आपण सी फायला जाऊ, तिथे एक चांगली जागा आहे, म्हणजे तिथे जाऊन बसू शकतो.
हा,
चल आता आपण आहे ना हिला एक दोन क्वेश्चन विचारूया. सो तुला कसं वाटलं म्हणजे कोकण आणि हा बीच मध्ये काय फरक आहे?
कोकण एक पीस आहे आणि इकडे चावचाव आहे.
<laughs> चावचाव म्हणजे कसली चावचाव?
आता बघ, आता कोकणात कसं तुला कुठे कुठच्याही बीच वरती गेलास ना की शांत बसता येणार, प्लस सगळं.
हम्म.
पण इथे ना सगळीकडे चाव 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 चाव. हे बघ खालती बघ कपल, सगळं असं एकदम चांगलं नाही.
हम्म, हम्म. अच्छा.
बीच खूप चांगला आहे पण कचरा खूप आहे.
हम्म. समजतंय मुंबई. जर तुम्ही आपल्या फॉलोअर्स पैकी मुंबईमधले असाल तर तुम्हाला माहिती पडलं की आपल्या पोल्युशन तर आहे, सर्वांनाच माहिती आहे. कोणी कुणाची पडली नाही, लोक पैसा कमवायला येतात, बाकी काही बघत नाही आजूबाजूला. सो असं हिने हे फील केलंय. आपण तर रोजच बघतो, आपल्या लोकांना माहिती आहे की मुंबईची परिस्थिती काय आहे. आणि अशा प्रकारे इथून बसता बसता सनसेट झालाय <laughs> मस्तपैकी. तर आता मला घरी जाऊन गुढीपाडव्याची तयारी करायची आहे. प्लस आपल्याला मार्केट पण फिरायचं आहे, काही दोन तीन वस्तू घ्यायच्या आहेत. बताशे असतात ना ते गोडवाले, ते गु गुढी गुढीला लावतात, ते पण घ्यायचं आहे. सो ते सर्व थोडं शॉपिंग पण करू आणि त्यानंतरला हिला ट्रेनमध्ये बसवून आपण.
माझी फ्रेंड येणार आहे.
हा, हिची एक फ्रेंड येणार आहे. कोण आहे?
हा, ती चार वाजता येणार होती पण तिने खूप लेट केला आणि मी तिचं घरी पण नाव सांगून आलेली.
ट्रेन बंद पडली ना,
ट्रेन बंद पडली.
ट्रेन बंद पडली आहे.
ट्रेन बंद पडली.
<laughs> बहुतेक तिची ट्रेन ना खूपच स्लो आहे, म्हणजे इतकी स्लो आहे.
आणि ते असं आहे ना की ती तिच्या तिच्यामुळे मी घरातनं बाहेर आले, तर मला घरी पण ओरडणार.
हम्म.
पण ठीक आहे.
समजतंय. ती जर ही व्हिडिओ बघत असेल तर जरा गौर करा, खोटं नका बोलू, टायमावर या. <laughs> चार वाजता येणारा माणूस किती वाजले आता? सहा पन्नास झालेले आहेत.
आता मी चालली घरी.
आता ती बघ बिचारी सॅड होऊन घरी चालली आहे, पण चेहरा बघा कसा पडलाय. शा. सो आता मी डायरेक्ट व्लॉगिंग करीन स्टार्ट ते आपल्या इथे मार्केटमध्ये. तर मी तुम्हाला ब्लॉगमध्ये सांगितलं ना की हिची मैत्रीण अजून आली नव्हती, आता आली चार वाजता बोलून. हा, घरात होती की कुठं होतीस?
अरे मी शूटला गेलेली.
अच्छा, पण एवढी कुठली ट्रेन पकडली होती की तुला इथपर्यंत सोडत नव्हती दादरपर्यंत? हा, कोणती ट्रेन होती? परी तुला माहिती कुठली ट्रेन आहे इथे अशी बंद पडलेली आहे?
अं, बंद पडलेली ट्रेन.
मग कसलं कसलं शूट होतं?
येऊन ये. मालवणीत बोल.
अरे गुढीपाडव्याचा तो एक होता फ्रेंड होता कोलॅबसाठी.
हा वा वा, मोठी माणसं कोलॅब करतायत. मग आता कॉफी बिफी कोण पाजतोय, चाय कोण पाजतोय?
चला ना जाऊया.
चला आपण कॉफी ट्राय करू कुठेतरी जवळपास, त्यानंतर थोडं बघूया काय बोलतायत, कसं काय चालू आहे यांचा डान्स बिन्स. सो आता तरी आमचा प्लॅन झालाय की थोडंसं काहीतरी पिऊया, त्यामध्ये थोडं आम्ही थिक शेक ट्राय केला इथे.
पिऊया.
तर ऑरिओ आम्ही हे केलंय आणि त्यांनी तो कोक कोक पितोय, कोक. <laughs> Welcome. So आमचे तीन ऑरिओ अजून झाले नाहीत.
So we are waiting for it.
और अंकल कैसे हो? गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
ते कोणी ढकललं ना?
फायनली पंधरा ते वीस मिनिटं थांबल्यानंतरला आम्हाला भेटलंय मिल्कशेक. यांची सर्व्हिस थोडी स्लो आहे. <laughs> तुला लवकर भेटलं कोक आहे ना.
पितोय.
<laughs>
काय नाही, घराकडे मस्त पैकी ओरिओचे बिस्किट सुरू करा, दूध टाका, मिक्स करा.
हम्म हम्म वा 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 वा, गावचा रामबाण उपाय. <laughs> हा एक नंबर आहे, तुम्ही पण ट्राय करू शकता जम्बो किंग मध्ये ओरिओ मिल्कशेक.
चप्पल घेते बघा.
ठीक शे.
हा ठीक आहे,
वीस बोले तीस बोले.
वीस रुपये. सो मी आलो दादरला, शॉपिंग केली थोडंसं उद्या आपल्या गुढीपाडव्यासाठी, आणि हे दहा रुपयाला मला भेटलंय. हे दिलात. अजून मला हे आंब्याचं हे द्या ना. नाही नाही ते नको ते. सो फायनली परी आता जाते तिच्या मावशीच्या घरी आणि मी तर तिला सोडायला आलोय, तर ड्रॉप करून मी माझ्या घरी जाईन. हे सगळं उद्या आपलं डेकोरेशन सुद्धा करायचं आहे, तर त्याचा ब्लॉग मी तुम्हाला पुढे दाखवेनच. बाय.